हॅलो नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आपण एक मार्काची गणितं अतिशय महत्त्वाची आहेत. ही केव्हा सोडवता येतात? जेव्हा सराव संच 2.1 पासून ते सराव संच 2.6 पर्यंत आपला अभ्यास कंप्लीट असेल तर. चला तर मग ही एक मार्काची गणित अगदी चुटकीसरशी सोडवू आणि त्याच्यासाठी कोणकोणत्या सूत्रांचा वापर करावा लागतो हे पण पाहू. चला तर मग एक्स वर्ग अधिक के एक्स अधिक के बरोबर 0ची मुळे वास्तव व समान असतील तर याचा अर्थ डेल्टाची किंमत काय असणार आहे? 0 असणार आहे. तर के ची खालीलपैकी कोणती किंमत आहे? तर याची तुलना कशाशी करायला पाहिजे आपल्याला? ए बी सी शी. डायरेक्ट हे सोडवताना ए बरोबर लिहून घ्यायचं, ए बरोबर 1, बी बरोबर के, सी बरोबर बी बरोबर के, ए बरोबर 1, ए बरोबर 1, बी बरोबर के आणि सी बरोबर के. हे कुठलं? तिसऱ्या गणिताचं. मग बी वर्ग वजा 4 ए सी, बीची किंमत किती आहे बाळांनो? केचा वर्ग वजा 4 गुणिले एची किंमत 1, सीची किंमत 1, केचा वर्ग वजा काय येणार आहे? 4 के. काय सांगितलेलं आहे? मुळं वास्तव आणि समान आहेत, म्हणजे याची किंमत 0 आहे. म्हटल्यानंतर या दोन्हीतला कॉमन काय निघणार? के. के कॉमन निघाला की के वजा 4 राहणार बरोबर 0, म्हणून के बरोबर 0 किंवा काय येणार? के वजा 4 बरोबर 0, के वजा 4 बरोबर 0, म्हणून के बरोबर 0 आणि के बरोबर 4 आहे का? 0 आणि 4 कुठं आहे? सी आकडा आहे ना. मिळालं ना उत्तर आपल्याला अगदी परफेक्ट. चला तर मग पुढचा आकडा चौथा, वर्गमुळात 2x वर्ग. हे कुठंतरी तुमचा कच्चा ह्याच्यावरती करून घ्यायचं आणि पटकन सोडवायचं बाळांनो. वर्गमुळात 2x वर्ग वजा 5x अधिक वर्गमुळात 2 बरोबर 0 करिता विवेचकाची किंमत कशी काढतो आपण? बी वर्ग वजा 4 ए सी ने. बी वर्ग वजा 4 ए सी, बी वर्ग वजा 4 ए सी आपल्याला मांडता येतं. आता आपला पाठ झाले. याची किंमत किती आहे इथं? याची किंमत तुम्हाला सांगण्यासाठी लिहून घेते, नाही घेतली तर चालते. बीची किंमत वजा 5 आणि सीची किंमत किती आहे? वर्गमुळात 2. बघा बीची किंमत किती आहे? वजा 5. वजा 5चा काय येणार इथं? वर्ग वजा 4, एची किंमत वर्गमुळात 2, सीची किंमत वर्गमुळात 2, 5चा वर्ग 25, ऋणचा वर्ग नेहमी धन येतो, वजा या दोन्हीचा गुणाकार 2 आला, 4 2 8, 25 मधून 8 गेले किती राहिले? 17 आले ना बी हे उत्तर. खालीलपैकी कोणत्या समीकरणाची मुळे 3 व 5 आहेत? तर यासाठी आपण काय करायला हवं? अल्फा आणि बीटा.
3 व अल्फा बरोबर काय मांडायचं? 5, बीटा बरोबर सॉरी 3 आणि बीटा बरोबर काय घेऊया? 5. पहिल्यांदा काय काढूया? अल्फा प्लस बीटा म्हणजे 3 अधिक 5 बरोबर काय येणार? 8. अल्फा गुणिले बीटा काय येणार आहे? 3 गुणिले 5, 5 त्रिक 15. समीकरण कसं असतं? एक्स वर्ग, इथं लिहिते बघा, एक्स वर्ग वजा कंसामध्ये alpha plus beta x plus alpha into beta बरोबर 0. एक्स वर्ग अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू किती आलेली आहे बाळांनो? 8. कसले? वजा 8 एक्स, अल्फा गुणिले बीटाची किंमत किती आली आहे? 15. हे समीकरण इथं कुठं दिसतंय का? एक्स वर्ग वजा 8 एक्स कुठं आहे? एक्स वर्ग वजा 8 एक्स अधिक 15 आलं ना बी आकडा? काय अवघड आहे का? अतिशय सोपं आहे ना. या पद्धतीनं तुम्हाला पूर्ण अभ्यास करून सर्व गणिते सोडवायला लागतील. मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि वर्ग समीकरणाचे सर्व व्हिडिओ 2.1 पासून 2.6 पर्यंत सर्व पहा. Thank you बाळांनो.